Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. मुंडेंनंतर आता सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे रडारवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
विविध विकासात्मक प्रश्न आणि अर्थसंकल्प यावर चर्चा होण्याऐवजी मंत्र्यांच्या बारा भानगडी यावरच अर्थसंकल्पीय अधिवेशन गाजू लागलंय. तीन महिने गाजल्यानंतर धनंजय मुंडे यांना देवेंद्र फडणवीस यांनी बाहेरचा रस्ता दाखवला. आता सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे रडारवर आलेत. छत्रपती शिवरायांच्या कालखंडातील सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबियातील एका स्त्रीचा मंत्री जयकुमार गोरे यांनी छळ आणि विनयभंग केल्याचा आरोप केला जातोय. त्या महिलेला गोरे यांनी स्वतःचे विवस्त्र फोटो पाठवले. याबाबत मंत्री जयकुमार गोरे म्हणाले की हे प्रकरण दोन हजार सतरा साली घडलं. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये कोर्टानं मला निर्दोष मुक्त केलंय. कोर्टाच्या निकालाला सहा वर्ष झाल्यानंतर विरोधकांनी मुद्दाम हा विषय पुढे केल्याचा आरोप गोरे यांनी केलाय.
दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आत्तापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो ट्रायल चाललं आणि त्याचा निकाल लागला. कोर्टानं माझ्या मला दो निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल, बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहे.
मात्र गोरे यांनी अलीकडेच मंत्री झाल्यानंतर पुन्हा त्या महिलेला विवस्त्र फोटो पाठवलेत. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्यानंतर सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा नंबर लागतो की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. शिवाय गोरे यांच्या विरोधात सोलापुरात शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलनही करण्यात आलंय.
पालकमंत्री असलं पालकमंत्री.
वारंवार रखडलेली Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक एक महिन्याच्या आत घेण्याचा हायकोर्टाचे आदेश. सोलापूरच्या तापमानात घट. काल नोंदवलं होतं एकोणचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस तापमान, तर आज तापमान होतं अडतीस पूर्णांक दोन अंश. सोलापूरच्या फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या पथकानं सेहेचाळीस किलो गांजा पकडला. चार चाकी वाहनासह साडे चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त. आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबासंदर्भात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ संतापले. म्हणाले, त्या मूर्खाला आमच्याकडे पाठवा, आम्ही त्याचा बंदोबस्त करतो. शासनानं घेतला मोठा निर्णय. आता जात पडताळणी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र तसंच इतर कारणांसाठी शासकीय कार्यालयात प्रतिज्ञापत्रासाठी जोडावे लागणारे पाचशे रुपयांचे मुद्रांक शुल्क केले माफ.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना दिलासा. नाशिक न्यायालयानं दोन वर्षांच्या शिक्षेला दिली स्थगिती. आमदारकीवरील टांगती तलवार सध्या लांबली. केदारनाथमधील नऊ तासांचा प्रवास रोपवेनं आता छत्तीस मिनिटात पूर्ण होणार. आघाडी सरकार असल्यामुळे निर्णय घेण्यास विलंब झाला, पण आम्ही फर्मली डील केलं अन धनंजय मुंडे यांनी लगेच राजीनामा दिला. देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. यंदा लाडक्या बहिणींना एकवीसशे देणार असं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितले नाही. जाहीरनामा पाच वर्षांसाठी असतो. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची प्रतिक्रिया. धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडचा बळी दिला, मनोज जरांगे यांचा दावा. म्हणाले, आता वाल्मिक कराडनंही एकट्यानं न मरता धनंजय मुंडेंचं नाव घ्यावं.
Shine hundred C C down payment फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव, विवो डाऊन पेमेंट फक्त अकरा हजार एकशे अकरा रुपये. अनेक स्पेशल ऑफर्स तसेच जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार रुपयांचा bonus. Kaizen Honda head office, employment Chowk, Solapur. Mobile पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य. Branch office, Akkalkot road, Solapur. Mobile सत्तर वीस चौतीस छप्पन्न तीस.
मुख्यमंत्री फडणवीस अधिवेशनात म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे यांचा अपमान सहन करणार नाही. औरंगजेबाबद्दल बोलणाऱ्या अबू आझमींना शंभर टक्के जेलमध्ये टाकणार. ऑस्ट्रेलियन खेळाडू स्टीव्ह स्मिथनं वन डे क्रिकेटमधून जाहीर केली निवृत्ती. चॅम्पियन्स ट्रॉफीत भारताकडून पराभवानंतर निर्णय. पॅट कमिन्सच्या अनुपस्थितीत केलं संघाचं नेतृत्व. युपीचे मुख्यमंत्री योगी म्हणाले, औरंगजेबासारखी कमबख्त अवलाद कोणालाच नसावी. अबू आझमींना आमच्याकडे पाठवा, आम्ही त्यांचा इलाज करतो. कन्नड अभिनेत्री रान्या राव हिला बेंगळुरू विमानतळावर चौदा किलो सोन्यासह अटक. सोन्याची तस्करी केल्याचा ठपका ठेवत चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. सागर धनखड हत्याकांड प्रकरणात कुस्तीपटू सुशील कुमारला जामीन मंजूर. मात्र मृताच्या आईनं म्हटलं, सुशील कुमारला फाशी द्या, आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
फेब्रुवारीत भारत झाले एक हजार सहाशे अकरा कोटी रुपयांचे युपीआय ट्रान्झॅक्शन्स, व्यवहारांमध्ये वार्षिक तेहतीस टक्के वाढ. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण चौकशी समितीच्या कामकाजाला सुरुवात. सेवानिवृत्त न्यायमूर्ती व्ही एल आचलिया परभणीत पोहोचले. मंत्री जयकुमार रावल यांनी माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांची सव्वीस एकर जमीन बळकावली, जमीन परत करण्याचे न्यायालयाचे आदेश. धनंजय मुंडे यांनी राजीनामा देताच महंत नामदेव शास्त्री म्हणाले, मला देशमुख यांच्या हत्येची पूर्ण कल्पना नव्हती, मात्र मी माझी भूमिका आता बदलली आहे. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.